तुम्हाला 24ला तिकीट देतो. आम्ही मान्य केलं. त्यावेळी फॉर्म भरायचा होता आणि आत्ता जेव्हा 24 उजाडलं तेव्हा त्यांनी सांगितलं नाही, दोन्ही भाजपला तिकीट आहे, ShivSena ला तिकीट आम्ही देणार नाही. मध्यंतरी आम्ही 2 प्रशिक्षण शिबिरं घेतली होती Panvel जवळ कर्नाळ्याला. त्या ठिकाणी आमच्या 350 महिला पदाधिकारी होत्या, 400 पुरुष पदाधिकारी होते आणि त्या सगळ्यांनी शपथ घेतली आणि मला शपथ दिली, माझ्याकडनं लिहून घेतलं, काही झाले तरी यावेळी तुम्ही उभं राहायचंच आहे आणि तुम्ही उभं राहिलं नाही तर आम्ही आत्महत्या करू. आणि महिलांनी ते जे मल्हार मल्हार जे Airport करून शपथा वगैरे घेतल्या, त्यामुळं यावेळी निवडणुकीला उभं राहायचा निर्णय झाला. ShivSena मध्ये आम्ही काम करत होतो. दुर्दैवानं भाजपने आम्हाला फसवलं किंवा एक विशिष्ट घराणं इथलं आहे ज्यांना सगळं स्वतःच्या घरामध्ये पाहिजे, त्यांनी दोन्ही तिकीटं घरातच घेतली. आणि मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आदरणीय शरद पवार साहेबांचं इथे उमेदवार त्यांच्याकडे अजून कोणी दिसत नाही, साहेब तुम्ही शरद पवार साहेबांच्या बरोबर काम करा. माझं गाव बारामती आहे. मी पवार साहेबांना फोन केला, काल मला बोलवलं, त्यांनी सांगितलं नाहटा साहेब आघाडीकडून तुम्ही उभं राहा आणि म्हणून उद्या किंवा परवा शरद पवारांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी Congress मध्ये आम्ही प्रवेश करणार आहोत आणि या ठिकाणी आमदारकीची निवडणूक लढवणार आहोत. पवार साहेबांचा या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रभाव आहे. या भागातल्या प्रकल्पग्रस्तांना 12.5% देण्याचं काम, APMCच्या बाबतीतलं काम, या ठिकाणी बहुजन समाजातले जे लोक आहेत त्यांचं काम, पतसंस्थांचं काम, अनेक कामं त्यांनी केलेली असल्यामुळं शरद पवारांचा शब्द या शहरामध्ये प्रमाण आहे आणि आम्ही तर 10 वर्ष काम करतोय. माझी सगळ्या भगिनींना, आम्ही राजकारण बोलत नाही, महिलांच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये तुम्ही यापूर्वी राजकारण ऐकलं नसेल, माझ्या सहकारी बोलायला लागले तर आम्ही त्यांना गप्प बसवतो, पण आता एक विशिष्ट पिरियड, क्रिटिकल पिरियड आहे आणि या शहरामधली घराणेशाही, या शहरामधली दादागिरी, या शहरामधली मक्तेदारी मोडून काढण्याचा निर्णय आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी, सगळ्या भगिनी पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे ShivSena च्या. म्हणून तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद या निवडणुकीमध्ये मला पाहिजेत. आणि मला माहिती एक पुरुष 10 पुरुष जे काम करतात, 10 पुरुष जे काम करतात ते एकटी महिला करू शकते. महिला कुणाच्याही किचनमध्ये जाऊ शकते. महिला किती मोकळेपणाने कुठल्याही भगिनीशी बोलू शकते. महिला आग्रहाने त्यांचं मतपरिवर्तन करू शकते. म्हणून तुम्हाला भगिनींना हात जोडून विनंती आहे, आम्ही काहीतरी केलं म्हणून मी मागत नाही, परंतु इतिहास घडवण्यासाठी आम्हाला भगिनींची गरज आहे. या निवडणुकीमध्ये तुमचे आशीर्वाद, तुमच्या काय म्हणायचं आम्हाला शुभेच्छा खूप खूप गरजेच्या आहेत. आम्हाला यावेळी मदत करा. आज जे एका घरामध्ये सगळे फायदे जात आहेत, आपण जर निवडून आलो तर या एवढ्या 1000 महिलांच्या घरामध्ये त्याचा फायदा होणार आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
येतो मी IAS officer म्हणून काम केलंय, आयुष्यभर बंगल्यामध्ये राहिलोय, आयुष्यभर लाल दिव्याच्या गाडीत फिरलोय, मला काही कमी नाहीये. पण मी जर आमदार झालो तर मी लिहून देतो, यातल्या एकाही महिलेचा सोडवता येण्यासारखा एकही प्रश्न मी एका वर्षामध्ये शिल्लक ठेवणार नाही. एकही प्रश्न. कुणाचं ॲडमिशनचं काम असेल 100% आजही आम्ही करतोय. कुणाचं दवाखान्याचं काम असेल 100% आम्ही करतोय.